नवीन आधार ॲपद्वारे चेहरा ओळख प्रमाणीकरण करता येईल. यासाठी कोणतंही प्रत्यक्ष कार्ड आणि छायांकित प्रत आवश्यक नसल्याचं केंद्रीय माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. आता फक्त एका टॅपने वापरकर्ते केवळ आवश्यक माहिती सामायिक करू शकतात, असं त्यांनी सांगितलं. आधार पडताळणी आता UPIद्वारे पेमेंट करण्याइतकं सोपं झालं आहे. वापरकर्ते त्यांची गोपनीयता सुनिश्चित करून त्यांचे आधार तपशील डिजिटल पद्धतीने पडताळू शकतात आणि सामायिक करू शकतात. केवळ QR code scan करून विनंती पाठवायची आहे. हॉटेल्सचे स्वागत कक्ष, दुकानांमध्ये किंवा प्रवासादरम्यान आधारची छायांकित प्रत देण्याची आता गरज नाही. आधारचं नवं ॲप सुरक्षित असून त्यातील माहिती वापरकर्त्यांच्या संमतीनेच सामायिक करता येते, असं त्यांनी सांगितलं. यामुळे आधार कार्डमधील माहितीचा गैरवापर होणार नाही, असं ते म्हणाले. वक्फ सुधारणा कायदा धार्मिक स्वातंत्र्यावर आणि